कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना आमदार अभिजीत पाटील यांनी राजकारणामध्ये अतिशय वेगानं प्रवास करत वेगळ्या यशाची शिखरं सर केली आहेत. विठ्ठल कारखान्यापासून त्यांचा सुरू झालेला राजकीय प्रवास आता महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहातील तालिका अध्यक्षपदावर झालाय. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू झाले, त्यामध्ये आमदार अभिजीत पाटील यांची तालिका अध्यक्षपदावर निवड करण्यात आली आणि अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी म्हणजे दिनांक तीन जुलै रोजी त्यांना पहिल्या सत्रात तालिका अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली. वास्तविक आमदार अभिजीत पाटील यांनी पहिल्यांदाच निवडणूक लढवली. अगदी काही महिन्यातच त्यांनी नवख्या माढा मतदारसंघात आपला पाया मजबूत करून लोकसंपर्क वाढवला आणि पहिल्याच प्रयत्नात ते आमदार झाले. त्यानंतर त्यांनी लोकशाहीच्या मंदिरात पहिल्यांदा प्रवेश करताना पायरीवर नतमस्तक होऊन विधिमंडळातील कामकाजाची सुरुवात केली. वेळोवेळी आपल्या मतदारसंघातील आणि इतरही महत्त्वाच्या प्रश्नांवर विधिमंडळात आपला आवाज बुलंद केला आणि आता ते तालिका अध्यक्ष म्हणून सर्वोच्च सभागृहाच्या सर्वोच्च पदावर विराजमान झाले आहेत. एकूणच त्यांचा अल्प कार्यकाळात कामाचा झपाटा पाहून भविष्यात ते आणखी मोठ्या मोठ्या पदावर जातील अशी अपेक्षा आणि शुभेच्छा मतदारसंघातील जनता आमदार अभिजीत पाटील यांना देत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.